पलूस तालुक्यात रमजान ईद उत्साहात साजरा करण्यात आला. आमणापूर येथे देशातील आर्थिक अरिष्टातील शेतकऱ्यांसाठी मुस्लिम बांधवांनी विशेष प्रार्थना केली आहे. रमजान ईद संपूर्ण पलूस तालुक्यात मोठ्या पारंपरिक उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळीच ईदगाह मैदान व मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आला. मुस्लिम बांधवांना सर्व समाज बांधवांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्रमुख हफीजींनी मार्गदर्शन केले. आज सकाळी सर्व मुस्लिम बांधवांनी पारंपरिक तसेच नवीन पोशाख परिधान करून धार्मिक स्थळ गाठले. मशिदींमध्ये मुस्लिम बांधवांनी रमजान निमित्त विशेष नमाज अदा केला. तर आमणापूर येथील गेसुदराज पीर परिसरात सकाळी नऊ वाजता मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांनी देशभरातील आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांसाठी विशेष प्रार्थना केली आहे. देशाच्या प्रगतीत समाजाची उन्नती आहे, त्यामुळे देशात शांतता नांदावी, गोरगरिबांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, सर्व देशवासियांना उत्तम आरोग्य धनसंपत्ती लाभावी अशी मुस्लिम बांधवांनी प्रार्थना केली आहे.
किसान भाइयों में जो भी कोई बीमार है उनको इस ईद उल मुबारक के सदक़े आलमीन उनको शिफा कुल्ली अता फरमा। आलमीन तू रहीम रहीम फरमा, तू करीम करम फरमा। आलमीन हमारे किसान किसानों भाइयों की हर दिली जायज़ तमन्नाओं को पूरी अता फरमा। आलमीन इस आमनापुर में अपनी रहमत नूर की बारिशें अता फरमा। आलमीन तू रहीम रहीम फरमा, तू करीम करम फरमा। इस देश में आलमीन जितनी भी खुराफातें हो रही हैं आलमीन तू हर चीज़ को जानने और मानने वाला है। आलमीन इन खुराफातों को दूर फरमा कर इस गांव में इस देश को आलमीन आला से आला दर्जा मकाम अता फरमा।